अभिनंदन पेटे अभिनंदन.
नमस्कार मित्रांनो, चिंबळी गावची यात्रा आहे, त्यामुळे आम्ही यात्रेत आलो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं उमेश जाधव या युट्यूब चॅनलवर.
एका पहिल्या फेरीतील शेवटचा गाडा आहे.
चिंबळी गावची यात्रा आहे, त्यामुळे मी आमच्या घाटात आलो आहे गाड्या पाहायला.
फायनलच्या गाडी मालकांना विनंती, आपापले बैल ताबडतोब खाली घेऊन या.
तुम्ही पाहू शकता आमचे आता गाड्या आमचे लाईव्ह गाडे चालू आहेत, तर तुम्ही पहा.
अजून एक गाडा आहे.
पंधरा गाडी मालकांनी या ठिकाणी फायनल मध्ये भाग घेतलेला आहे. सर्वच्या सर्व गाडी मालकांना विनंती आहे, पहिले सज्ज करा.
इथे एक घोडी आहे, इथे दोन घोडी
अकरा सेकंद अकरा. युवराज वसंतराव फडके.
बारीक आहे बसतो.
हॅलो. या ठिकाणी याच नगरीचे उद्योगपती, या नगरीचे लाडके जावई बाप्पा आणि मोईनगरीचे उद्योगपती युवराज फडके एक हजाराचा राऊंड मंडळासाठी बक्षीस स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि या नगरीचे उद्योगपती खेड तालुक्यातील भारतीय बैलगाडा संघटनेचे खजिनदार हिंद केसरी फायनल सम्राट आघाडीचे सरपंच अमोल सर बहिरट सरपंच एक हजाराचा बक्षीस आहे युवराज शेठ, बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र उद्योगपती सतीश जाधव, सतीश जाधव आला साठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
तेरा सेकंद तेरा.
या ठिकाणी मोनार्क हॉटेलचे संपूर्ण मॅनेजमेंट या ठिकाणी बैलगाडी पाहण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. समनप्रीत साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपलं चिंबळे ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत. आपला यात्रा कमिटीच्या वतीनं फेटा बांधून या ठिकाणी व्यासपीठावरती सन्मान होतोय, तो सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचंय समनप्रीत साहेब.
राहू द्या.